महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्री महेंद्र थोरवे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र थोरवे यांचा दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी थोरवे यांच्या जिद्दीचा उल्लेख करत त्यांना आमचा वाघ असं संबोधलं आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलेलं आहे की महेंद्र थोरवे यांनी निवडणुकीच्या काळात अनेक संकटांना तोंड दिलं, पण ते कधीच मागे हटले नाही. त्यांच्या मेहनतीमुळे त्यांनी पुन्हा एकदा मतदारांचं प्रेम मिळवलं. karjat खालापूरकरांनी शिवसेनेवर दाखवलेला विश्वास कौतुकास्पद आहे आणि थोरवे नक्कीच त्यांच्या विश्वासाला पात्र ठरतील. या प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारांचे आभार मानले आणि मतदारसंघाच्या विकासासाठी ते कायम प्रयत्नशील राहतील अशी ग्वाही दिली. मुख्यमंत्र्यांच्या या शब्दांनी उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. महाराष्ट्र माझा करिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.